Sukho buddhānupādo, sukhā saddhammadesanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti, cakkaṃ va vahato padaṃ. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce pasannena, bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti, chāyā va anapāyinī. Na hi verena vairāni, samantīdha kudācanaṃ, averena ca samanti, ye sadhammo sanantano.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती प्रणाम करून, आदरणीय गुरु डॉक्टर भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांच्या प्रतीही पंचांग प्रणाम करून, सर्व विश्वातील श्रद्धावान उपासक उपासिका, सर्व मानव, पशु, पक्षी, जीव, जंतू, सर्व विश्वातील सजीव, निर्जीव, या भूमिगत अंतरिक्षातील सर्व प्राणीमात्रांच्या विषयी मंगल भावना व्यक्त करून आज भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये ज्या काही महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत, त्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची एक घटना आहे की भगवान बुद्धाने बोधिसत्व अवस्थेमध्ये असताना जी खडतर तपश्चर्या केली, उरुवेल परिसरामध्ये सतत 6 वर्ष त्यांनी ऊन, वादळ, वारा, थंडी, पाऊस हे सर्व झेलून एवढी कठोर तपश्चर्या केली, तांदळाच्या कणावर गुजराण करून तपश्चर्या केली. त्या कालावधीमध्ये त्यांची अशी अवस्था झाली, पोटाला हात लावला तर पाठीचा कणा लागत होता, पाठीला हात लावला तर पोट लागत होतं. अशी ही अतिशय कठोर तपश्चर्या त्यांनी आरंभवली होती. त्याचं एकमेव कारण म्हणजे की जगामध्ये दुःख आहे आणि त्या दुःखाला नष्ट करण्याचा मार्ग आपण शोधला पाहिजे, म्हणून ती कठोर तपश्चर्या त्यांनी अवलंबिवली होती. परंतु त्यामधून काहीसुद्धा साध्य झालं नाही. सुजाताने जे दिलेली खीर ती प्राशन केली, थोडे ताजेतवाने झाले आणि उरुवेल परिसर त्यांनी सोडून बुद्धगयेच्या पिंपळ वृक्षाखाली त्यांनी तिथं 7 आठवडे ध्यान केलं. आणि त्या ठिकाणावर म्हणजे त्यांनी एक वज्र संकल्प केला होता की माझ्या शरीरातील हाड, मांस, रक्त शुष्क झाले तरी चालेल, नदीचे प्रवाह कोरडे पडतील, पर्वत आपली जागा सोडेल, सूर्य कदाचित पृथ्वीवर पडेल, परंतु जोपर्यंत मला ज्ञानाची प्राप्ती होत नाही तोपर्यंत मी घेतलेलं हे आसन कधीही सोडणार नाही, मला मृत्यू आला तरी चालेल, हे असं त्यांनी अधिष्ठान केलं. आणि ध्यान करत असताना 7 आठवड्याच्या नंतर त्यांना एक नवीन प्रकाश दिसला, त्याला ज्ञानप्राप्ती झाली असं म्हटलं गेलेलं आहे, संबोधी म्हटलं गेलेलं आहे. मग ती संबोधी म्हणजे काय, तर वर्षावास जे गुरुपौर्णिमेला सुरू होत असतो, तर ते म्हणजे भगवान बुद्धांनी पहिला केलेला उपदेश सारनाथ येथे पंचवर्गीय भिक्षूंना आहे. अश्वजित, कौंडिन्य, महानाम, भद्री आणि काश्यप यांना भगवान बुद्धांनी आपला धम्म जे त्यांना प्राप्त झालेलं आहे ते सगळ्यात अगोदर त्या पंचवर्गीय भिक्षूंना त्यांनी तिथं धम्मदेशना दिली की जगामध्ये दुःख आहे. बुद्धानं सुरुवातीला म्हणजे सुरुवात करताना सांगितलं की जाती बी दुःखा, जरा बी दुःखा, व्याधी बी दुःखा, मरणं पि दुःखं, अपियेहि संपयोगो दुःखो, पियेहि विपयोगो दुःखो, यं पिंच न लभति तं पि दुःखं, संखितेन पंच उपादानक्खंधा दुःखा. बुद्धाने सरळ सांगितलं की जन्म होणंच मुळामध्ये प्राणीमात्रांचा दुःख आहे. मग जन्माची व्याख्या करत असताना त्यांनी त्या धम्मचक्र प्रवर्तन सुत्तामध्ये सांगितलं की हात, पाय, कान, नाक, डोळे इत्यादी इंद्रियांची उपलब्धी होणं म्हणजेच जन्म होय. त्याच्यानंतर सांगतायत की व्याधी बी दुःखा, शरीरामध्ये रोग उत्पन्न होणं, मग ते शरीरातला कुठलाही रोग असेल, डोळ्याचा असेल, नाकाचा असेल, कानाचा असेल, दाताचा असेल, सुळा, मृच्छा, जुलाब, कॉलरा, कुष्ठरोग, गळू, अल्सर, चक्कर येणे, अतिसार होणे, किंवा शरीरावर जर एकदमच कष्ट पडलं तरीसुद्धा मनुष्य रोगी होऊ शकतो, आजारी पडू शकतो. किंवा या ऋतू परिवर्तनामध्ये जर बदल जरी झाला तरीसुद्धा मनुष्य म्हणजे आजारी होऊ शकतो. तर बुद्ध म्हणतात की हा रोगसुद्धा दुःखदायी आहे. त्याच्यानंतर सांगतात जरा बी दुःखा, म्हातारपण येणं हे सुद्धा दुःख आहे. मग म्हातारपणाची लक्षणं त्यांनी सांगितले की शरीरावर सुरकुत्या पडणं असतील, तोंडातले दात पडणं असतील, डोक्याचे केस पांढरे होणे असतील, कानाने बरोबर ऐकू न येणं असेल किंवा खाल्लेलं पचन न होणं असेल, त्याच्यामुळं पचनक्रिया व्यवस्थित काम न करत असल्या कारणाने खाल्लेलं पचन न होणे आणि त्यामुळे शरीरामध्ये त्राण न उरणे, डोळ्याने बरोबर न दिसणे, जरी जेव्हा म्हातारपण येते तेव्हा बुद्धानं ते सांगितलं की तेही दुःख आहे. त्याच्यानंतर सांगितलं की मरणंपि दुःखं, मरण येणं सुद्धा दुःख आहे. आणि मरणाची व्याख्या करतानाही सांगितलं की हात, पाय, कान, नाक, डोळे इत्यादी इंद्रिय जे काही आहेत ते क्रिया करण्याचं बंद पाडत असतात, तेव्हा म्हणजे मनुष्य मृत होत असतो. तर मरण येणं सुद्धा दुःख आहे, कोणातलाही म्हणजे मरू वाटत नाही. त्याच्यानंतर सांगितलं अपियेही संपयोगो दुःख, अप्रिय व्यक्तीचा, न आवडणाऱ्या व्यक्तीचा, वस्तूचा, प्राण्याचा जर संपर्क झाला तर माणूस दुःखी होत असतो. त्याच्या पुढे जाऊन सांगितलं पियेही विपयोगो दुःख, प्रिय व्यक्तींचा वियोग होणं हे सुद्धा दुःख आहे. मग आपली प्रिय व्यक्ती, आपली आई, वडील, भाऊ, बहीण, ज्ञातिगण, आप्तेष्ट, आपला प्रिय प्राणी असेल, प्रिय वस्तू असेल, जेव्हा त्याचा वियोग होत असतो तर बुद्ध म्हणाले की ते सुद्धा दुःख आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगतात की यम पिंच न लभती तंपी दुःखां संकितेन पंच उपादान कंदा दुःखा. सगळ्यात मोठं दुःख जर कोणतं असेल तर ज्या पंचस्कंधाने हे शरीर बनलेलं आहे हेच सगळ्यात मोठं दुःख आहे. परंतु भगवान बुद्धाने हे जरी दुःखाचं अस्तित्व सांगितलेलं असेल, जन्म दुःख आहे, म्हातारपण दुःख आहे, शरीरात रोगव्याधी उत्पन्न दुःख आहे, मरण येणं दुःख आहे, अप्रिय व्यक्तींचा संपर्क होणं दुःख आहे, प्रिय व्यक्तींचा वियोग होणं दुःख आहे, हे जरी दुःख सांगितलं असेल, परंतु भगवान बुद्धाने जी विद्या शिकवलेली आहे या सर्व गोष्टीतून मुक्त होण्याची जी विद्या शिकवलेली आहे त्याला विपश्यना म्हटलेलं आहे. भगवान बुद्धाने जो मार्ग सांगितला, ज्याचं आचरण आपल्याला करायचं आहे ते पंचशील आहे, अष्टशील आहे, आर्य अष्टांगिक मार्ग आहे. याचं जर आपण आपल्या जीवनामध्ये पालन केलं, आपण आचरण केलं तर निश्चित मनुष्य दुःखामधून मुक्त होऊ शकतो. म्हणून भगवान बुद्धाने सांगितलेले 5 शील आहेत की मी कुणाची हत्या करणार नाही, चोरी करणार नाही, व्याभिचार करणार नाही, खोटं बोलून कुणाची फसवणूक करणार नाही, नशा आणणाऱ्या अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, माला गंध जे काही असेल सुगंधित उटण्यांचा लेप लावणार नाही, विकाल भोजन घेणार नाही, उच्च आसनावर झोपणार नाही, किंवा सोनं नाण्यांचा स्वीकार करणार नाही. हे जे काही अष्टशील दहाशिलामध्ये ज्या काही गोष्टी येत असतात, नाच गाणे TV वगैरे यांचं पाहणार नाही, तर हे सुद्धा माणसाला दुःखातून मुक्तीसाठी सांगितलेल्या गोष्टी भगवान बुद्धाने आहेत. माणसाला जर जीवनातून दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर माणसाने 5 शिलाचं, अष्टशील 10 शिलाचं पालन केलं पाहिजे. तेव्हा मनुष्य दुःखातून मुक्तीकडे, निर्वाणाकडे वाटचाल करू शकतो. शील पालन केल्याच्या नंतर माणसाचं चित्त शुद्ध होत असतं, माणसाचं मन निर्मळ होतं. जसं एखादा कपडा मलिन झाल्याच्या नंतर आपण साबणीचा, निरम्याचा वापर करून आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून आपण त्याला निर्मळ करू शकतो. त्याचप्रमाणे मनाचा मळ जर आपल्याला घालवायचा असेल तर शील पालनाशिवाय दुसरा मार्ग नाही. मनाला निर्मळ करायचं असेल तर आपण शील पालन केलं पाहिजे, माणसाचं मन निर्मळ होते. आणि ज्या माणसाचं मन निर्मळ झालेलं असतंय त्याचं चित्त एकाग्र होतं, म्हणजे त्याला समाधीची प्राप्ती होते. आणि ज्याला समाधीची प्राप्ती झाली असा मनुष्य प्रज्ञा प्राप्त करून घेतो, त्याला ज्ञान मिळत असते. ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी त्याचं चित्त बनलेलं असतं. त्यामुळं शील, समाधी, प्रज्ञा या गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये त्यांनी प्राप्त केल्या पाहिजे. आणि त्याचा जर बेस कोणता असेल तर ती आहे श्रद्धेचा बेस. कारण ही श्रद्धा सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पहिली पायरी आहे धम्मामधली. बुद्ध धम्म संघावर जर आपली श्रद्धा असेल, वर्तमानातील एक चौथं रत्न आमचं बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर जर श्रद्धा आपली असेल तर माणूस त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जाऊन आपली वाटचाल करून आपल्या जीवनात त्यांनी सांगितलेला उपदेश आपल्या जीवनामध्ये उतरवून माणूस शिलाचं पालन करेल, समाधीचा अभ्यास करेल, प्रज्ञेची प्राप्ती करेल आणि शेवटी निर्वाण प्राप्त करेल, म्हणजे दुःखातून मुक्त होईल. तर अतिशय कष्टामधून हा बुद्धाने म्हणजे बोधिसत्वानी सिद्धार्थ गौतमाने खडतर तपस्या करून हे बुद्धत्व प्राप्त केलं आणि जनकल्याणासाठी, विश्वातल्या जीवजंतूंच्या कल्याणासाठी, प्राणीमात्रांच्या हितासुखा कल्याणासाठी स्वतःच्या सर्वस्वाचा त्याग केला. खडतर तपश्चर्या आरंभविल्या आणि दुःखातून मुक्तीचा मार्ग हा भगवान बुद्धाने शोधला. आणि या जगाला आज म्हणजे बुद्धाच्या विचाराची नितांत गरज आहे. बुद्धाच्या जीवनकाळामध्ये जे काही गोष्टी बुद्धाने सांगून ठेवल्या त्या आजही मानवजातीच्या उपयोगाच्या आहेत. भगवान बुद्धाने शिलाविषयी सांगितलेली गोष्ट असेल, दान पारमितेविषयी सांगितलेली असेल, नैष्कर्म्य पारमिता असेल, वीर्य पारमिता असेल, तर ह्या गोष्टी, मैत्री पारमिता असेल, ह्या गोष्टी माणसाचं कल्याण करणाऱ्या आहेत. अधिष्ठान पारमिता असेल, भगवान बुद्धाने जसं दान पारमितेत सांगितलं की माणसाने दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, स्वतःचं रक्त इतकंच नव्हे तर देहत्याग करणे म्हणजे दानपारमिता होय. वीर्य पारमिताचं सांगत असताना बुद्ध म्हणतात की हाती घेतलेले काम एकटी चिंतही माघार न घेता पूर्णत्वाशी नेणे, पूर्ण सामर्थ्यानिशी ते पूर्णत्वास नेलं पाहिजे. अधिष्ठान पारमिता बुद्धाने सांगितलेली आहे की ध्येय गाठण्याचा दृढ निश्चय. भगवान बुद्धाने मैत्री भावना सांगितलेली आहे की सर्व प्राणीमात्रांविषयी, सर्व जीवजंतूविषयी, सर्व मानवजातीविषयी माणसाने नेहमी सदैव मैत्री भावना केली पाहिजे. सर्वांच्या कल्याणाचा, मांगल्याचा आपण विचार केला पाहिजे. तर मनुष्य सुखाकडे जाऊ शकतो, माणूस दुःखातून मुक्त होऊ शकतो. सत्य पारमिता, माणसाने नेहमी सत्य बोललं पाहिजे, असत्य बोलू नये. आपल्या लोकांविषयी रागाची किंवा शिवीगाळीची भाषा वापरू नये. सर्वांशी आपुलकीने आणि सौजन्याने वागलं पाहिजे. माणसाने अर्थहीन मूर्खपणाची बडबड करू नये. माणसाचे बोलणे भाषेने समंजसपणाचे आणि मुद्दे शुद्ध असले पाहिजे. हे भगवान बुद्धाने सत्य पारमितेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. जे माणसं या पारमितेनुसार या मानवी जीवनामध्ये त्याचं पालन करत राहतील, बुद्धांना सांगितलेल्या मार्गाने जात राहतील, निश्चित एक ना एक दिवस मनुष्य दुःखातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा भगवान बुद्धाचा जो उपदेश आहे माणसाने अंगीकारला पाहिजे. लगेच आषाढी पौर्णिमा आता सुरू होत आहे. भिक्षूचा, जगातल्या सर्वच भिक्षूंचा, भिक्षुणींचा वर्षवास म्हणजे काही काळामध्येच जुलै महिन्यातल्या पौर्णिमेला, आषाढी पौर्णिमेला म्हणजे गुरुपौर्णिमेला सुरुवात होत आहे. तर विश्वभरातले सर्वच प्राणीमात्र यांनी यांच्या कल्याणासाठी, सुखासाठी म्हणजे भिक्षू हे मैत्री भावना करत असतात, भिक्खुनी मैत्री भावना करतात. जे साधक साधिका आहेत, विपश्यी साधक साधिका आहेत, हे सुद्धा ध्यान भावना करून हे सर्व जगाच्या कल्याणासाठी मैत्री भावना करत असतात. तर या वर्षवास कालावधीमध्ये उपासक उपासिकांनी, श्रद्धावान उपासक उपासिकांनी बौद्ध भिक्खू भिक्खुनींना आपण भोजनदान दिलं पाहिजे, त्यांना आपण औषध पाणी दान दिलं पाहिजे, आपण त्यांना चिवर दान केलं पाहिजे. विहाराच्या संबंधितांना काही काम चालू असतील, आपण त्यांना आर्थिक दानसुद्धा दिलं पाहिजे. भिक्खू संघाचा, भिक्खुनी संघाचा आदर आणि सन्मान केला पाहिजे, तरच या जगामध्ये बुद्धाचा पवित्र धम्म टिकून राहणार आहे. एवढंच नाही तर आपण आपला मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांना एकदा तरी आपण श्रामणेर किंवा श्रामणेरी बनवलं पाहिजे. आणि जी बौद्ध परंपरा म्हणजे थायलंड असेल, श्रीलंका असेल, बर्मा असेल, अनेक बौद्ध राष्ट्रांनी जी जतन केली, घर परिवारामधले जर दोन मुलं असतील तर एक मुलगा त्यांनी भिक्खू संघाला दान दिलेला आहे. तर आपण ही सुद्धा परंपरा आपल्या परिवारातला एक तरी भिक्षू म्हणजे झाला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा म्हणजे पाऊल उचललं पाहिजे, ही काळाची गरज आहे. तर धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल. आणि बुद्धाच्या काळापासून आजतागायत जसं मानवजातीचं, प्राणीमात्रांचं कल्याण होत आलेलं आहे, भिक्षू भिक्षुणींची संख्या जर वाढली तर या जगाचं हजारो वर्षापर्यंत जनकल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मी अधिकचा उपदेश न करता आपल्या सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करून पवित्र बुद्ध वचनाने आशीर्वाद देतोय. सर्वांनी हात जोडायचे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. सर्वांना एक नम्रतेची सूचना आहे की नांदेडपासून उत्तरेस 7 किलोमीटर अंतरावर तरोडा नाक्यापासून श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा येथे निर्माण झालेलं आहे. सर्व समाजाच्या दानातून ते निर्माण झालेलं आहे. 1.5 एकर जमीन समाजाच्या दानातून विकत घेण्यात आलेली आहे. 11 फूट अखंड मार्बलची भगवान बुद्धाची 10 लाखाची मूर्ती, आशीर्वाद मूर्ती या ठिकाणावर बनवण्यात आलेली आहे. 20 बाय 50चं बांधकाम हे सुद्धा म्हणजे तयार करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आता तीन बोर समाजाच्या दानातूनच पाडण्यात आलेले आहेत आणि सध्या वर्तमानात 3.5 कोटी रुपयांचं श्रामणेर दीक्षाभूमीचं बांधकाम म्हणजे प्रगतीपथावर आहे. त्याही कार्यासाठी, पवित्र कार्यासाठी आपण दान देऊन महापुण्याचा आपण भागीदार बनलं पाहिजे. हे सर्व समाजाच्या दानातून निर्माण होत आहे आणि आतापर्यंत 1750 काही मुलं मुली, उपासक उपासिका श्रामणेर श्रामणेरी बनून प्रशिक्षित होऊन बाहेर पडलेले आहेत. त्या महान पुण्याचे आपण भागीदार व्हावे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.